श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत बाळूमामा प्रसन्न. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या मेंढीच्या लेंडीच्या नावाने चांगभलं. बाळूमामा प्रसन्न. आज आपण या व्हिडिओमध्ये सद्गुरू बाळूमामांच्या चरित्रावरील एकदम सत्य घटनावरती आधारित असणारी कथा पाहणार आहोत. ती कथा म्हणजे देवदूतांचा पूर्ण आशीर्वाद. मध्ये सद्गुरू बाळूमामांचा देवदूतांचा हा एकदम पूर्णपणे आशीर्वाद दिलेला होता. श्री संत सद्गुरू बाळूमामा हे एक अंतर्ज्ञानी व्यक्ती होते. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. सद्गुरू बाळूमामांनी त्यांच्या भक्तांना सन्मार्गाला लावण्यासाठी अनेक चमत्कार केलेले आहेत. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. अजूनही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतील. श्री संत सद्गुरू बाळूमामा असतील तर अशक्य असं काहीच नाही. सद्गुरू बाळूमामाचा आशीर्वाद असेल तर तुम्ही तुमच्या यशापर्यंत नक्कीच पोहोचणार आहात. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. या जगात माणसाचे रूप धरून ईश्वर अवतरतो, तेव्हा माणसाला आवश्यक ते हे भ्रष्टाचार तोही पाळतो. आईवडिलांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, सद्गुरूंना शरण जाणे, त्यांची आज्ञा पाळणे, त्यांची सेवा करणे, तीर्थयात्रा करणे अशा प्रकारच्या क्रिया देवाला सुद्धा करून दाखवाव्याच लागतात. मामा म्हणजेच बाळूमामा ऐन्य तारुण्यात होते, वय 20ही नव्हते. त्यांच्या पद्धतीनुसार बकरी घेऊन पावसाळ्यात ते कर्नाटक भागात गेले होते. तिकडे पाऊस फारच कमी झाला होता. श्रावण चालू असूनही रणरणते ऊन पडत होते. उगवतानाच पिके जळली होती. मोठमोठ्या विहिरी कोरड्या पडल्या होत्या. दुष्काळाची भयानक चिन्हे जाणवत होती त्या ठिकाणच्या लोकांना. कटकुळ नावाच्या खेड्याच्या शिवारात मामांची बकरी होती. फार तहानल्यामुळे हातात तांब्या घेऊन मामा आसपास एखादी विहीर आहे का ते पाहत होते. एक जुने खोल पडकी विहीर त्यांना आढळली. ती खोलवर थोडे पाणी होते. उतरणे खूपच धोक्याचे होते, परंतु तहान फारच तीव्र होती म्हणून मामा त्या विहिरीत उतरले. पाणी प्यायले. पाणी घेऊन वर येणे तर फारच महाकठीण काम होते. मोठ्या सावधेने कसे तर बसे मामावरती आले. वर येऊन पाहतात तर दोन जटाधारी बैरागी उभे होते. वस्त्रे भगवी होती. ते म्हातारे पण तेजस्वी आणि बांध्याने मजबूत होते. मामा समोर येताच बैरागी मामांना म्हणाले, बाळ, आम्ही तहानाने कासावीस झालेले आहोत. आम्हाला कुठे पाणीच मिळणार आहे, असे बाळूमामांना ते जटाधारी लोक म्हणाले. मामासुद्धा त्यांना शांतपणे ऐकून घेत होते. तू आम्हाला प्यायला पाणी आणून देशील तर देव तुझे कल्याण हे नक्कीच करणार आहे. त्यांचे परोपकारावाचून अन्य जीवधन्य ध्येयच नव्हते. अशा मामांना त्या वृद्ध वाटसरूंची दया येण्यास वेळ लागला नाही. त्यांना थांबवयास सांगून मामा त्या विहिरीत उतरले. विशेष म्हणजे भरलेला पाण्याचा तांब्या घेऊन वर येताना आपला प्राणही त्यांनी धोक्यात घातला होता.
अखेर थंडगार पाणी अतिथींनी प्यावयास दिले. 2-4 वेळा पाणी आणण्याची मोठी सत्वपरीक्षाच झाली होती मामांसाठी. मुलांची असामान्य निष्ठा पाहून बैरागी अगदी आनंदित झाले. ते बाळूमामांवरती प्रसन्न झाले. त्यांनी मामांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात ठेवला. मामांनी त्यांच्या पायावर आपले मस्तक ठेवून वंदन केले. त्यावेळी वयाने मोठ्या असणाऱ्या साधूने मामांना आशीर्वाद देऊन म्हटले, बाळू, तुझा स्वभाव आणि कर्तव्यनिष्ठा बघून आम्ही पूर्णपणे प्रसन्न झालो आहोत. यापुढे तू जसे बोलशील तसेच घडत जाईल. तू जे जे करण्याचे ठरवशील ते ते संपूर्णपणे यशस्वी आणि नक्कीच पूर्ण होणार, असा सद्गुरू बाळूमामांना त्या लोकांनी आशीर्वाद दिला. बघता बघता ते अलौकिक सत्पुरुष अदृश्य झाले. ते कोण होते ते मामांनाच ठाऊक. भगवान शंकर महाविष्णूंना गुरु मानतात, दैव मानतात. कदाचित महाविष्णू आणि देववर्षी नारद मुनी असे दोघेजण साधूच्या वेशात आले असावेत आणि बाळूमामांना आशीर्वाद देऊन निघून गेले. हा प्रसंग मामांनी पुढील आयुष्यात केवळ एक दोन एकनिष्ठ भक्तांजवळच बोलल्याचे व सविस्तरपणे न सांगता सारांश रूपात सांगितलेले आढळते. मारुती गुंडे घाडगे, मुख्य कोल्हेवाडी, कागल, 80 वर्षाच्या वृद्ध भक्ताने मामांच्या मुखातून हे ऐकले होते. तथापि ती गोष्ट कोठेही बोलता कामा नये अशी सक्त ताकीद त्यांना मामांनी दिलेली होती. आपल्या आनंदाच्या लहरीत मामा असामान्य असा अनुभव बोलून गेले होते. महापुरुष आपल्या तपाबद्दल बहुधा स्पष्ट असे कुठेच बोलत नसतात. त्यामुळे त्यांच्या तत्परयशाबद्दलचे गूढवलयन कायम असते. आपले पुण्य आणि तप आणि मुखाने बोलू नये असे शास्त्रग्रंथात सांगितलेले आहे. म्हणूनच त्यांचे न बोलणे योग्य असते. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. सद्गुरू बाळूमामा तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नक्कीच आशीर्वाद देणार आहेत. सद्गुरू बाळूमामांचे नामस्मरण मात्र नक्कीच करत चला. सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद असेल तर अकठीण असे काहीच नाही आणि अशक्य सुद्धा असं काहीच नाही. म्हणतात ना, मागितलेलं सुद्धा सर्व काही मिळतं. नशिबावरती कायम विश्वास ठेवत चला. श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांगभलं. तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर शेजारील बेल आयकॉनवरती टच करून आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. Thanks.